अध्याय 12वा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. हे भक्तवत्सला रुक्मिणी रमणा सोडी मनीचा कठोरपणा, कृपा करावी करुणागना विनवितसे दासगणू. नामधारक म्हणे सिद्धासी महाराजा मुच्या पूर्वजांसी सद्गुरूची भेट कैसी झाली ती कथन करा. ऐसा ऐकून या प्रश्न सिद्ध सांगे वर्तमान. सायन देव म्हणून पूर्वज तुझा एक होता, तो उत्तर कांचीचा राहणारा परी उद्योगास्तव गोदातीरा जाऊन राहिला बासरा. हे पूर्वीच कथिले की बासर गावी झाला वास पवित्र गोदेच्या तटाकास, तेने पुण्य झाले विशेष म्हणून श्री गुरु भेटले. तो सायन देव बासराहुनी आला गाणगापुरा लागुनी, पाहता ग्राम आपुले नयनी दंडवत घालू लागला. स्वामी नरसिंह सरस्वती मठात होते निश्चिती, जे साक्षात दत्तमूर्ती जगदुद्धारक अवतरले. श्री गुरुसी पाहुन सायन देवाचे लोभले मन, अनन्य भावे साष्टांग नमन केले त्याने श्री गुरुसी. मुखी स्तव केला पार तो वानावा कोठवर, श्री गुरूंनी ठेविला कर सायन देवाच्या मस्तकी. जादी संगमावरी भीमा मर्जेचे तिरी, सद्भावे स्नान करी आणि करी अश्वत्थ पूजा. तो झाली या मठात यावे पंक्तीस भोजन करावे, तुझ्या मनीचे हेतू आघवे जाणिले मी सायन देवा. श्री गुरुची आज्ञा होता क्षणी सायन देव संगमस्थानी येऊन स्नान करुणी पूजिता झाला अश्वत्था. पंक्तीस केले भोजन आनंदे उचंबळले मन, म्हणे अखंड सेवा करुण राहीन येथे सद्गुरुची. स्वामी म्हणती सायन देवा करणे आमुची कठीण सेवा आहे, म्हणून सोडावा नाद सेवा करण्याचा. सूर्यमंडळी एक वेळ जाता येईल तात्काळ, योगाचे वाढविल्या बळ परिसेवा कठीण त्याहुनी. सेवा करणे शब्द सोपा परी तो अवघड आहे बापा. यम नियम जप जपा तपा करशील परिसेवा न घडे. सायन देव बोले त्यावरी ही स्वामींची सत्यवैखरी, परी आपुली कृपा झाल्यावरी अशक्य न काही राहणार. माझ्या मनी हीच आस करुण आपुल्या सेवेस क्रमण करावे आयुष्यास ऐसे वाटते महाराजा. स्वामी म्हणाले त्यावरी असेल चित्ताची तयारी, तरी सेवा सुखे करी निश्चय असल्या फळ मिळे. असो सायन देवतया स्थानी सेवा करी प्रेमे करुणी, गेले 3 मास होऊनी सद्गुरु सेवेस. एके दिवशी ऐसे झाले श्री गुरु संगमा निघाले, सायन देवा घेतले आपुलिया बरोबर. अस्तमानाचे समयाला सूर्य गेला अस्ताचला, अंधकार घोर पडला झंझावात सुटला असे. मोठ मोठाले तरुवर पडू पाहती भूमीवर, मेघ वर्षती अपार मुसळधारा चालल्या. श्री गुरु बैसले वृक्षातळी सायन देव असे जवळी, उभयता वाजू लागली थंडी ते दवा पार.
भीमा मर्जा दोन्ही भरल्या, मोठमोठ्या लाटा उठल्या, जलाच्या पृष्ठभागी भल्या वाणावे कोठवर. गुरु सायन देवा म्हणती तू जाऊन मठाप्रती, शेकावया शीघ्रगती विस्तव यावा घेऊन. मुळीचा आजूबाजूला पाहू नको चला चालता पथे. सायन देवे ते ऐकून करिता झाला मठास गमन. द्वारापाशी येऊन विनवी द्वारपाला ते. सायन देव म्हणे त्यासी श्री गुरु आहेत संगमासी, विस्तव पाहिजे तयासी शेकावया कारणे. द्वारपाळे अग्नी दिदला भांड्या माझी घालून भला, तो घेऊन निघाला सायन देव संगमाते. रात्र होती भयंकर तमे कोंदाटले अंबर, वर्षू लागले जलधर तळपताती विद्युल्लता. मार्गी चिखल झाला ती झंझावाते झाडे मोडिती, कडकडा शब्द होती विद्युल्लतेचे अंबरी. तेने सायन देवा प्रत भय वाटू लागले बहुत. अवलोकित तो नाग दोन पाहिले, त्या नागा कारण पाच फण्या होत्या जाण. तेने घाबरून गेले मन सायन देवाचे परियेसा. घाम सुटला अति धडाडू लागली छाती, परम वेगे पळत पती सायन देव निघाला. दुरून पाहता स्वामीला तो ऐसे दिसले तयाला, सहस्रावधी दीपाला उजळती वाटे भोवताली. वेदाध्ययनी ब्राह्मण बसले गुरुपाशी येऊन, तो ते गेले मावळून सायन देव जवळ येता. सद्गुरु एकटे आसनी बैसले ऐसे पाहे नयनी, वाटे पौर्णिमेचा इंदू गगनी काय तुझ्या उगवला. पतीचे ते फणीवर आले सद्गुरूचे समोर, गेले निघून साचार वंदन करून चरणाचे. तया लागी पाहता सायन देव झाला बिता. तै सद्गुरु म्हणाले आता भय न मानी अनुमात्र, हे बापा सर्पदोनी मी दिले पाठवूनी, तुझे रक्षण करण्या लागुनी पथे जाता शिष्योत्तमा. सेवा करणे श्री गुरुची कठीण आहे अतिसाची, योग्यता गुरुभक्ताची त्रिभुवनात आगळी असे. तै स्वामी लागून सायन देव करी प्रश्न, गुरुसेवेचे महिमान कैसे करावे कशी ती. तै सद्गुरु म्हणती काली कैलासी बैसला चंद्रमौळी, अर्धांगी हिमनगबाळी कथा ती एसी सांगत. उमेसी मने शंकर भक्ती गुरुची महाथोर, ती एकदा झाल्यावर चिंता न करे कशाशी. हिमनगबाले पूर्वकाली गोष्ट ऐशी एक झाली, त्वष्टा ब्रह्मा भाग्यशाली अवतार ब्रह्मदेवाचा. त्यासी एक कुमार झाला तो गुरुगृही पाठविला, विद्या शिकण्या कारणे भला लोकरीतीप्रमाणे. त्वष्टा ब्रह्मा कुमार गुरुगृही असता साचार, ऐसा घडला प्रकार तो ऐक सांगतो. गुरु म्हणे कुमारासी ऐकणे आमुच्या वचनासी, तू भव्य मंदिरा आम्हासी द्यावे एक बांधून.
ही झोपडी पावसाळ्यात गळू लागे अत्यंत, म्हणून पाहिजे आम्हा प्रत भव्य मंदिर बालका. ते सदन ऐसे असावे केव्हाच न जुने दिसावे, डागडुजीचे न पडावे काम केव्हाही त्या सदना. ऐसे गृह ये घेऊन शिष्या आम्हा कारण, तोच गुरुपत्नी येऊन बोलली त्या कुमारा. मजसाठी आन चोळी ती नसावी विणलेली, वा नसावी शिवलेली, विविध रंग असावे तिला. तोच गुरुपुत्र येऊन बोलला त्या कारण, मजसाठी पादुका आण पाण्यावरून चालावया. वा इच्छित ठिकाणी ज्याने तील मज लागुनी, ऐशा पादुका आणूनी घाल माझ्या पायात. मग गुरुकन्या बोले वचन गुरुकुल आण मज कारण, हस्तिदंताचे करून भव्य सुंदर खेळावया. भांडी ती स्वयंपाकाची आण अशा रीती साची, की त्या अग्निज्वाळेची काजळी न लागावी कदा. त्यात शिजवलेले अन्न सदा सर्वदा राहावे ऊन, कदा न जावे गारठून ऐशी बोळकी आणपा. त्वष्टा ब्रह्मा कुमार त्यासी बोलला अति विनयसी, जा त्या चौघा जणांशी ते ऐक सांगतो. तुम्ही जे जे मागितले ते ते मी आणि न वहिले, आपुल्या चरण प्रतापे भले ऐसे म्हणून निघाला. एका निबिडारण्यात त्वष्टा ब्रह्मा कुमार सत्य येता झाला फिरत फिरत एकलाच अनवाणी. चिंता वाही आपुल्या मनी, मी जे मागितले गुरूंनी ते ते आणू कोठूनी हाच विचार पडला असे. तो एक अवधूत भेटले त्या काननात, तया पाहून दंडवत कुमाराने घातिला. आपुले वृत्त कथन केले, दोन्ही पाय दृढ धरिले, तई कृपा सिंधू बोलले, भिवू नको रे कुमारा. तुझ्या गुरूंनी तुझ व्रत जे जे मागितले आहे खचित, ते ते अवघे होईल प्राप्त काशी यात्रा केल्यावरी. अवघ्या यात्रे माझारी काशी यात्रा थोर खरी, विश्वेश्वर जान्हवी तेरी उभा इच्छा पुरवावया. कुमार बोले त्यावर काशी येथून किती दूर, यात्रेचा तो प्रकार कैसा हे न ठावे मला. अवधूत म्हणती तयासी चल तो काशीसी, करावे कैसे यात्रेसी तेही तेथे सांगेन. ऐसे एकमेका बोलून पावते झाले अंतर्धान, पाहिले काशी पट्टन क्षणा माझी उभयतांनी. अवधूत म्हणाले कुमारासी आता ऐशा करी यात्रेसी, प्रथम मणिकर्णिकेसी जाई स्नान करावया. मग विनायकाचे पूजन, नंतर पांचाळेश्वराचे दर्शन, मग महाद्वारा कारण येऊन विश्वेश्वर वंदावा. पुन्हा स्नानास सत्वरी जावे भागीरथीच्या वरी, मन कर्णिकेश्वर त्रिपुरारी कमलेश्वर वासुकेश्वर पूजावा. पंचपर्वतेश्वर गंगेश्वर ललिता देवी जरासंधेश्वर सोमनाथ शूलटंकेश्वर वराहेश्वर पूजावया. ब्रह्मेश्वर अगस्तेश्वर कश्यपेश्वर हरिहरेश्वर वैजनाथ ध्रुवेश्वर पूजी गोकर्ण हाटकेश्वरा. अस्तिक्षेप तटाकेश्वर किंकरेश्वर भारभूतेश्वर चित्रघंट चित्रगुप्तेश्वर पूजी पशुपतेश कल्लेश्वरा. विश्वेश्वर विघ्नेश्वर चंद्रेश्वर अग्नेश्वर चिंतामणी नागेश्वर पूजी सोमनाथ विनायका वसिष्ठ वामदेव त्रिसंधेश्वर विश्वबाहू धर्मेश्वर वृद्धादित्य चतुर्वक्रेश्वर प्रकामेश्वर पूजावया चंडी चंडेश्वर राजेश्वर धुंडीराज लांगुलेश्वर नकुलेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानवापीत स्नान करी निष्कल्मेश्वर मार्कंडेश्वर तारकेश्वर महाकालेश्वर मोक्षेश्वर वीरभद्रेश्वर पूजी पंचविनायका. ऐसी अंतर्गृह यात्रा करावी मग मुक्तिमंडपाची वाट धरावी पद्मासनी स्थित करावी आपुली तनु प्रथमता नंतर जप करावा ऐशा रीती जाण बरवा तो श्लोक ऐकावा सांगतो मी तुझ प्रती. <clears throat> अंतर्गृहेषु यात्रेयं यथावद्या मया कृता न्यूनातिरिक्तया शंभू प्रियता मनया विभू. या श्लोकाचा जप करून विश्वनाथा ते वंदून दक्षिण मानस यात्रे कारण निघावे की वत्सारे. धर्मकूपी करी स्नान धर्मेश्वराचे पूजन गंगा केशव तेथून पूजी जाऊन ललितेला. दशाश्वमेधी स्नान करावे मनकर्णिकेचे जाण बरवे शीतलेश्वरा वंदावे तैसे तिल भांडेश्वरा. पुढे द्वैशाकुंडी स्नान करावे पितरांचे तर्पण मानसेश्वरास पूजून केदारकुंडी स्नान करी श्राद्ध तेथे करावे पितरा लागी पिंड द्यावे याच विधीला आचरावे गौरी कुंडा येऊन. वृद्ध केदार हनुमंतेश्वर आदरे पूजी रामेश्वर कृमिकुंडी सिद्धेश्वर स्नान करून पूजावा. स्वप्नकुंडी स्नान करावे सोमेश्वरासी पूजावे. पुढे लोलार्क कुंडा जावे श्राद्ध तर्पण करावया. कुरुक्षेत्र कुंडी अमृत कुंडी स्नान करून दुर्गा धुंडी पूजी धरून आवडी मग जावे कुकुटेश्वरा. वत्सा त्या कुकुटेश्वरी जप करी हा आदरी ज्या योगे पातके सारी जाती भस्म होऊन या. वाराणस्या दक्षिणे भागे कुक्कुटो नाम वैद्विजः तस्य स्मरणमात्रेण दुःस्वप्न सुस्वप्नो भवेत. पुढे गौरी अंबिका पूजावी सात कवड्याने जाण बरवी शंखोद्धराची भेट घ्यावी मग पूजी विष्णू ते. सूर्यकुंडी करणे स्नान कामाक्षीचे अर्चन पुढे लक्ष्मी कुंडा लागून जावे स्नान करावया. वैजनाथ कुंडाचे पूजन वैजनाथाचे करून यावे शीघ्रसाचे याच गोदावरी कुंडाते. गोदावरी कुंडात आदरे स्नान करी सत्य काकी तीर्थात श्रेष्ठ तीर्थ वृद्ध गोदावरी. पूजा गौतमेश्वराची करून अगस्ती कुंडाची भेट घेऊन अगस्तीची पूजा करी अत्यादरे. ज्ञानवापी दंडपाणी धुंडीराज अन्नपूर्णा भवानी ऐसी यात्रा संपवणी जा उत्तर मानस यात्रेते. पंचगंगेचे करी स्नान हे सर्व तीर्थी मोठे जाण आगळे याचे महिमान अवघ्या यात्रे माझारी. किरणादूत पाप पुण्य सरस्वती गंगा यमुना निश्चिती. ऐशा एकवटून येती गंगा ती आहे ठाई. या पंचगंगे प्रत म्हणत होते कृतयुगात. धर्म नदी ऐसे सत्य दूत पाप त्रेतायुगी. बिंदु तीर्थ द्वापारी पंचगंगा कली माझारी. येथे आदरे अर्चन करी बिंदु माधव गोपाल कृष्णा. मंगला गौरी विश्वेश्वर गभस्तेश्वर आदित्येश्वर आणिक पाप भक्षेश्वर पूजी भैरव क्षेत्रपाला. काळेश्वराचे दर्शन घ्यावे हंस तीर्था स्नानास जावे. श्राद्ध तर्पण करावे पितृ उद्देशे ते ठाया. पूजा रत्नेश्वराची तैसी चतुर्वक्त्रेश्वराची करुण दक्षिणेश्वराची अमृतेश्वर पूजावा. मंदाकिनीचे स्नान मध्यमेश्वराचे पूजन जंतुकेश्वराचे अर्चन दर्शन वक्रतुंडाचे. भूत भैरव ईशान यांचे अर्चन करून घंटा कुंडी करा स्नान कंदुकेश्वर पूजावा. पुढे ज्येष्ठ वापीचे स्नान भीमेश्वराचे दर्शन मातृपितृकुंडा लागून श्राद्ध करावे पितरांचे. पिशाच मोचन तीर्थावरी स्नान करून अत्यादरी कपालेश्वर त्रिपुरारी आदरेसी पूजावा. कपर्देश्वर कर्कटकेश्वर ईश्वर गंगाग्नीश्वर ओंकारेश्वर भीमेश्वर पूजा परमादरेसी. तीर्थ जे का कपिलधारा तेथे आदरे स्नान करा. सवत्स गोदान द्विजवरा द्यावे श्राद्ध करुणी. प्रल्हादेश्वर संख्यातेश्वर पूजून यावे सत्वर. स्नान करावा साचार पंचगंगे कारणे. अन्नपूर्णा धुंडीराज दंडपाणी पूजून पंचपन्ना पांडवा लागुनी वंदोनिया परतोनी यावे विश्वनाथालया. उत्तर मानस यात्रेयं यथावद्या मया कृता. न्यूनातिरिक्तया शंभू प्रियता मनया विभू. या मंत्राचा जप करून वंदावे विश्वनाथाचे चरण. ऐसे काशी यात्रा विधान सांगितले मी तुझ लागी. पुढे स्वर्गद्वार भुनी गंगा केशवा पूजुनी पुन्हा मनकर्णिके लागुनी यावे राया स्नानार्थ. हविषान्नाचे भोजन करावे पूर्व दिवशी जाण. प्रत्ययी गंगा स्नान प्रातःकाळी करावे. नवशेश्वर रामेश्वर वृषभेश्वर सिद्धेश्वर ज्वाला नरसिंह संगमेश्वर पूजा परशुपाणी विनायका. मंगला गौरी बिंदू माधवा गभस्तेश्वर विशिष्ट वामदेवा दंडपाणी आनंद भैरवा वंदा मोक्ष लक्ष्मी विलासा. जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगत्पते त्वत्प्रसादात् महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा. अनेक जन्म कृतानी मम शंकर गतानी पंचक्रोशात्मा कृतलिंग प्रदक्षिणा. दंपतेश्वर रत्नेश्वर मणिकेश्वर चंद्रेश्वर भूमेश्वर पर्वतेश्वर ज्येष्ठेश्वर पंचकुंडी लांगुलेश्वर मंदालेश्वर चतुर्थी सी मयुरेश्वर मोदकाचा साचार नैवेद्य त्यासी दावावा. पूजी शृंगार सौभाग्य गौरी मंगळवारी रविवारी पूजा भैरवाची करी सप्तमी सी देवी पूजा नवमी अष्टमी कारण चंडेश्वरीचे पूजन काल भैरवा स्मरून यात्रारंभ करीवा. ऐसे काशी खंड यात्रेचे विधान ब्रह्मचार्या सांगून साचे ते अवधूत नावाचे योगी झाले गुप्त पहा. त्वष्टा ब्रह्मा कुमार त्या परी सांग काशी यात्रा करी जेने प्रसन्न झाला मन्मथारे नीलकंठ मृणानीवर. शंकर म्हणे ब्रह्मचार्यास मागे इच्छित वरास झालो मी महेश प्रसन्न बापा तुझ लागी. गुरुने जे मागितले ते ब्रह्मचार्याने निवेदिले श्री शंकरा कारणे भले भक्तियुक्त होऊन या. तथास्तु बोलला शंकर तू त्वष्टा ब्रह्मयाचा कुमार अवघी शास्त्रे कला थोर येतील तुझला बापारे. तुझ्या हाते होणार नाही ऐसे त्रिभुवनी न उरले काही या त्रिभुवनाच्या ठाई कर्तृत्ववान होशील. ऐसा ब्रह्मचारी वर लाधला काशी क्षेत्रा माझी भला मग तो तेथून परत आला भेटावया निज गुरु ते. केले गुरुसी साष्टांग नमन म्हणे आपुल्या कृपे करून मी पाहिला पार्वती रमण निज दृष्टीने महाराजा. तुम्ही व तुमच्या परिवारे जे काम मागितले खरे ते मी आणले आदरे याचा स्वीकार करावा. गुरु बोलती त्यावर मी जे मागितले अभेद्य घर याचे कारण साचार हेच आहे शिष्योत्तमा. चोळी पादुका घरकुल तेही त्यावर सकळ ते सिद्ध कराया मानव बळ न चाले ये तुलेही. ईश कृपा ज्याचे वरी तोच हे अवघे करी तू ईश कृपेने भूमीवरी विश्वकर्मा झालास. शक्या शक्यता तुझ जवळी आता किमपी न राहिली मुळी केलास आपुला चंद्रमौळी काशी यात्रा करून. आता सर्व पोचले मला ते ऐकता शिष्य झाला. ईश कृपा होण्याला कारण आपुले पायकी आपुली कृपा होता म्हणून म्या पाहिला पार्वती नमन. ऐसे विनय बोलून चरण दोन्ही वंदिले. पहा गिरिजे गुरुभक्ती श्रेष्ठ आहे केवडी अति गुरुभक्ताच्या नांदती अष्टसिद्धी अंगणात. तीच कथा सायन देवा कथिली मी येधवा जो अरुणोदय झाला बरवा दिशा दाही उजळल्या. सायन देव म्हणे गुरुसी कोणीकडे गेले निशी हे काही ना आपणासी कळले की महाराजा. काशी यात्रेचे विधान आपुल्या मुखे ऐकता पूर्ण त्यावेळी वाटे आपण होतो काशीत तुम्हा सवे. आपुली माया घटित आपणची आ सर्वत्र ऐसे म्हणून दंडवत घालू लागला वरच्यावरी. वाणीला नच वर्णवे सत असे तू वेदवाणी खरी. धाता तू शिव तू चरे प्रभुवरा तू दानवारी हरी. धाता तू अवघ्या जना पदनता देतो स तू सौख्यधाम. वंदोहम नरकेसरी सरस्वती श्रीपादयुग्मांबुजम. ऐसे गिरवान भाषे ते सायन देवे रचिले स्तोत्र. कंठ झाला सद्गदित पुढे काही न बोलवे. श्री गुरु म्हणाले तयास तू पुण्यवान विशेष, तुझ्या 21 पिढीस काशी यात्रेचे फळ मिळे. सायन देवा आम्हापाशी तू राहावे अहर्निशी, न करावे म्लेंचासी नमन ते तू केव्हाही. माझी कृपा निरंतर राहील तुझ्या वंशावरी. पुढे सायन देव परिवारासहित आला गाणगापुरात. स्तुती केली कानडीत भाद्रपद शुद्ध चतुर्दशीसी. ज्येष्ठ पुत्र काशीनाथ स्वामी सकरिता दंडवत. त्याच्या माथावर हस्त ठेविते झाले श्री गुरु. त्यासहित विधान करीते झाले श्री गुरु. तुमलेंच्या कारण नमस्कार न करावा वा सेवाहीन त्यांची करी येथे राहा निरंतरी. पुत्र पौत्र तुझ्या उदरी सौभाग्य से निपजतील. आता पुत्राधिका घेऊन जा संगमी करा स्नान. मनोभावे करून पूजा करा अश्वत्थाची. सायन देवे तैसे केले पुन्हा मठा माझी आले. नरसिंह सरस्वती संवंदिले स्वामी आपला जाणोनिया. तै स्वामी म्हणती द्विजासी आज अनंत चतुर्दशीसी पूजा करावी अनंताची निज कल्याण वावया. द्विज बोले त्यावर आम्हा अनंत भूमीवर आपले पाय साचार आता अन्य दैवत कशाला. श्री गुरु म्हणती त्या प्रत तू मनसी हे ही सत्य परी आचरावे व्रत व्रत इनकार करू नये. पूर्वी कौंडिन्य महर्षी तेने आचरिले व्रतासी ते मी सांगतो आज तुझसी द्यावे अवधान कथे ते. धर्मराजा युधिष्ठिर पंडुराजाचा कुमार बैसला कौरवाचे बरोबर द्यूत खेळाया कारणे. द्यूते राज्य हरविले ते कौरवांनी घेतले. धर्मराजा हाकलून दिले बंधू सहित काननात. वनवास भोगी युधिष्ठिर असून राजाचा कुमार त्याचा घ्यावया समाचार श्रीकृष्ण तेथे पातला. प्रभूस पाहता चित्त झाले पाची पांडव शरण आले. द्रौपदीने भाषण केले कृपानिधी सेने रीती. देवा तुझ्या सारिखा असून आमचा पाठी राखा. हा वनवास योग यावा का नंदनंदना आम्हा प्रती. कौरव राज्याते भोगिती तुझे भक्तवनी असती. कुलस्त्रिया भीक मागती वैभव भोगिती वारांगना. तू पांडवा मानिशी प्राण आणि करशी त्यांचे दैन्य. हे का थोरांचे लक्षण ऐसे पांडव बोलले. ऐसे बोलणे ऐकून ओळंगला नारायण.
तुम्हा राज्य प्राप्ती कारण व्रत हे सांगतो युधिष्ठिरा. अनंत व्रत नाम ज्याचे मीच दैवत जयाचे, अनुपरमाणुमयीचे मीच अवघे व्यापिले की. हे अनंत व्रत आचरिता राज्य पावशील पंडू सुता. पूर्वी सुमंतू नामे द्विज होता, वसिष्ठ गोत्रीचा ज्ञानवान. भृगुकन्या दीक्षा त्याची उदार पतिव्रता शुची, प्रीती परस्परांची होती धर्मानुपम. एक कन्या झाली त्याला नाम जिचे होय सुशीला, नामाप्रमाणे कृतीला ती करी अहर्निशी. सुमंतूचे दैव ओढवले कलत्र त्याचे मरून गेले, म्हणून लग्न दुसरे केले भार्या कर्कशी लादली. ती नावाप्रमाणे होती दुष्ट द्वेषी क्रूर ती, सापत्न कन्या सुशीलेवरती प्रेम न करी अनुमात्र. उपवर होता कन्यका ती कौंडण्य ऋषी दिली देखा, त्या कौंडण्य रूप ज्ञानार्का किती म्हणून वानावे. कौंडण्य श्वशुर गृही 2 मास राहिला पायी, मनी जळपळे सासूबाई कन्या जामात पाहता. जेथे सापत्न प्रकार तेथे ऐसे होणार, म्हणून कौंडिन्य जोडून कर विनवू लागला श्वशुरासी. श्वशुर म्हणे जामातास आणि रहा 13 दिवस, गेले आषाढ श्रावण मास तैसेच दिन हे जातील. सर्व सिद्धा त्रयोदशीशी तुम्ही करावे गमनासी, एवढ्या माझ्या विनंतीसी माना नाही म्हणू नका. ते कौंडिन्याने मानिले 13 दिवस राहिले, त्रयोदशी स्नान केले निघाला कांता घेऊन. सुमंतू म्हणे भार्येसी कन्या जाते सासरासी, शिदोरी बांधून तिशी पथे पुरेल ऐशी दे. ते ऐकता कर्कशी गेली स्वयंपाक घरासी, बंद करोनी द्वारासी आडवा पाटा लाविला. तो पाहता प्रकार सुमंतू मनी व्याकुळ फार, म्हणे पूर्वजन्मीचे साधन्या वैर ही कांता झाली मम. गोधूम कोंडा येथे होता तो बांधून दिला तत्वता, कन्या जामात दंडवता करून निघाली जाण्यास. तो भाद्रपद चतुर्दशी कौंडण्य आला सरिता तटासी, बैसला अनुष्ठानासी स्नान करून सरितेचे. तो तया नदीवर सुवासिनी आल्या फार, नेसोनिया रक्तांबर पूजनासी बैसल्या. सुशीला जाऊन त्यांचे जवळी ऐसे विनवू लागली, की निमित्त आरंभिली तुम्ही सांगा ही पूजा. सुवासिनी म्हणती तीस आम्ही पूजितो अनंतास, या व्रत प्रभावे आम्हास सुख सौभाग्य लादे की. सुशीला म्हणे हे व्रत सांगा तुम्ही मदप्रत, बायांनो विधानासहित मीही करीन आज ते. ऐसे वचन ऐकता क्षणी बोलू लागल्या सुवासिनी, भाद्रपद शुद्ध चतुर्दशी दिनी या व्रतासी आचरावे. प्रातःकाळी उठून सचैल करावे स्नान, जलाशयी जाऊन 2 कलश भरावे. ती गंगा यमुना कल्पोनी स्थापन करावे कलश दोन्ही, वरी पंचपल्लवा घालूनी शेष करावा दर्भाचा. सप्तफणीचा करून शेष स्थापन करावा तामनास, त्यावरी रक्तदोरकास अनंत म्हणून स्थापावा. षोडशोपचारे पूजा करावी. अपूपाची वायने द्यावी. ज्या पूपी असावी घृत शर्करा गोधूम. अर्धे ब्राह्मणासी द्यावे, अर्धे आपण भक्षावे. ऐसे व्रत करावे 14 वर्षेपर्यंत. पुढे व्रताची सांगता करावी ती तत्वता. त्या त्या सर्व कामना पुरविता होईल की भगवंत. मर्जी असल्या तूही करी व्रत आमुच्या बरोबरी. ऐसे म्हणून तंतु करी दिदला एक सुशीलेच्या. हा तंतु नव्हे श्री हरी अनंत प्रत्यक्षच आहे सत्य. आम्हा सवे करी व्रत हे वेळा करू नको. सुशीलेने व्रत केले, गोधूम कोंड्याचे वाण दिले. अवघ्या सुवासिनीसी केले अष्टांगेसी नमन तिने. मग व्रतारा समवेत निघाली बसून रथात. या पुढील अवघे वृत्त पुढील अध्याय ऐकावे. सिद्ध म्हणे नामधारका व्रत प्रभाव पुढे ऐका. कौंडण्य ऋषी आक्रमी देखा मार्ग आपुल्या भार्येसह. स्वस्ती श्री गुरुचरित्र सारामृत सदा एकोत भाविक भक्त. हेच विनवी जोडून हात विठ्ठलासी दासगणू. इति द्वादशोऽध्याया शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा. पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.